पोलीस आणि सैनिकी सेवेत करिअर करण्याचे स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आता सुवर्णसंधी उपलब्ध झाली आहे. ॲडव्होकेट कल्याण नेहरकर यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेली कल्याणम एज्युकेअर अकॅडमी विद्यार्थ्यांना पोलीस व सैनिकी भरतीसाठी आवश्यक असलेली संपूर्ण तयारी करून देत आहे. या अकॅडमीत विद्यार्थ्यांना भरतीपूर्व सर्व टप्प्यांचे सखोल मार्गदर्शन दिले जाते. सकाळी शारीरिक सराव, व्यायाम, धावणे यांसारख्या क्रियाकलापांसोबत दिवसभर लेखी परीक्षेच्या विषयांसाठी तज्ज्ञ शिक्षकांकडून प्रशिक्षण दिले जाते. उमेदवारांच्या शारीरिक क्षमतेसोबतच बौद्धिक क्षमताही वृद्धिंगत करण्यावरती भर दिला जातो. विद्यार्थ्यांना पोलीस आणि सैनिकी सेवेत यश मिळवून देण्यासाठी केवळ मेहनत नाही, तर योग्य ते मार्गदर्शन, शिस्त आणि नियोजन महत्त्वाचे आहे. त्यासाठी आम्ही अत्याधुनिक सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, असे अकॅडमीचे संचालक ॲडव्होकेट कल्याण नेहरकर यांनी सांगितले. महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील विद्यार्थी या अकॅडमीत ऑनलाईन किंवा ऑफलाईन माध्यमातून प्रवेश घेऊ शकतात. शहराबाहेरील विद्यार्थ्यांनाही दर्जेदार प्रशिक्षण मिळावे यासाठी ही सोय करण्यात आली आहे. नाशिकमध्ये अकॅडमीच्या दोन शाखा असून पहिली शाखा दिंडोरी नाका आणि दुसरी अशोक स्तंभ येथे आहे. येथे स्वतंत्र व्यायामशाळा, सराव मैदान, वाचनालय तसेच अनुभवी प्रशिक्षकांची सोय करण्यात आली आहे. पोलीस किंवा सैनिकी सेवेत करिअर करण्याची इच्छा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी कल्याणम एज्युकेअर अकॅडमी हे एक मोठे व्यासपीठ ठरत असून संपूर्ण महाराष्ट्रातील उमेदवारांना याचा लाभ घेता येणार आहे.
आता आपण सध्या कल्याणम अकॅडमी नाशिक येथे आहोत. ज्या विद्यार्थ्यांना पोलीस व्हायचं असेल आणि 100% निकाल पाहिजे असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही प्रकारच्या क्लासेसची उपलब्धता कल्याण अकॅडमीतर्फे झाली. त्याचबरोबर संपूर्ण दिवसभर चालणारा वर्ग आणि शारीरिक आणि लेखी परीक्षेची संपूर्ण तयारी करणारे याच अकॅडमीचे डायरेक्टर कल्याण नेहरकर आता आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनंच याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
मी ॲडव्होकेट कल्याण नेहरकर, डायरेक्टर, कल्याणम अकॅडमी, नाशिक. नाशिक येथे कल्याणम अकॅडमीतर्फे पोलीस सैनिकी भरतीपूर्व प्रशिक्षणाची सुरुवात करण्यात आली असून आगामी काळात होणाऱ्या पोलीस आणि सैनिक भरतीच्या अनुषंगाने नाशिक येथे दिंडोरी नाका परिसरात कल्याणम अकॅडमीतर्फे लेखी परीक्षांसाठी संपूर्ण विषयाची परिपूर्ण तयारी करून घेण्यात येत असून गोल्फ मैदान येथे मुलामुलींची शारीरिक तयारी करून घेण्यात येत आहे. नाशिक येथे शिक्षणासाठी उच्च प्रशिक्षित व अनुभवी असा प्रशिक्षक वर्ग असून कल्याणमतर्फे येणाऱ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना योग्य मार्गदर्शन देऊन त्यांच्या भरतीची तयारी नियमितपणे करून एक उत्कृष्ट निकाल देण्याची अकॅडमीतर्फे करण्यात आलेली आहे.
त्याचबरोबर सर, तुम्ही किती विद्यार्थ्यांना घडवले आणि आता ते विद्यार्थी कोणत्या पदावर आहेत?
कल्याणम अकॅडमीतर्फे नाशिक शाखेसाठी गेल्या वर्षी नाशिक जिल्ह्यामध्ये तीन उपविभागाच्या ज्या पोलीस पाटलांच्या भरती झाल्या, त्यात कल्याणमतर्फे मोठ्या प्रमाणात निकाल देण्यात आला. गेल्या वर्षीच्या निकालामध्ये तीन प्रांतामध्ये कल्याणमचे विद्यार्थी यशस्वी होऊन आज ते पोलीस पाटील पदावर कार्यरत असून आता स्पर्धा परीक्षा संदर्भात महाराष्ट्र लोकसेवा आयोग, पोलीस भरती, सरळ सेवा या सर्व पदांची तयारी कल्याणम अकॅडमीतर्फे सुरू आहे.
त्याचबरोबर सर, आता सध्या येणारा कुंभमेळा सगळ्यात महत्त्वाचा टार्गेट आणि पॉईंट आहे तो आणि त्याच्यासाठी सगळ्यात मोठी पोलीस भरती ही निघणार आहे, तर त्याच्यासाठी तुमचं नियोजन कसं असणार आहे?
आगामी काळात होणाऱ्या पोलीस भरतीच्या अनुषंगाने जसं आपण म्हटलात की मोठी भरती निघणार आहे, तशी आमच्याकडं कल्याणम अकॅडमीतर्फे जो आमचा प्रशिक्षित आणि अनुभवी शिक्षकवृंद आहे, त्यांच्या सर्वांच्या नियोजनातून महाराष्ट्रातील सर्व महिला व पुरुष उमेदवारांसाठी शारीरिक आणि लेखी परीक्षांची परिपूर्ण तयारी करून घेण्याचं नियोजन कल्याणम अकॅडमीतर्फे केलं असून आमची जी टीम आहे ती टीम त्याच्यावर बारकाव्यानं तयारी करून 100% निकालाची तयारी करत आहे.
तसेच सर, तुम्ही तुमच्या कल्याणम अकॅडमीची जी माहिती दिली, खरंच ती विद्यार्थ्यांना कळली आहे. तर त्याचबरोबर जर महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना तुमच्याशी संपर्क साधायचा असेल तर त्यांनी कुठे आणि कोणत्या पत्त्यावर संपर्क साधावा?
संपूर्ण महाराष्ट्रातील पोलीस भरती किंवा स्पर्धा परीक्षा तयारी करणाऱ्या उमेदवारांना कल्याणम अकॅडमी, दिंडोरी नाका, पंचवटी परिसर, नाशिक आणि अशोक स्तंभ, नाशिक या आमच्या दोन शाखा नाशिक येथे कार्यरत असून इथं परीक्षांची तयारी चालते. तर गोल्फ मैदान नाशिक येथे शारीरिक त्याची तयारी चालते. विद्यार्थ्यांना कल्याणम अकॅडमीला संपर्क साधण्यासाठी 9822288386 या मोबाईलवर संपर्क साधता येईल.